तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जे आहे पावसाचा जोर आता ओसरलेला आहे. पुन्हा एकदा जे आहे राज्यामध्ये पावसाने या ठिकाणी विश्रांती घेतलेली आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता काही भागामध्ये अजूनही सध्या थोडाफार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तर उद्या दिनांक आहे 7 ऑक्टोबर. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यातील नेमकी कोणत्या भागामध्ये आणि कुठे पाऊस पडणार आहे याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी बांधवांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जे आहे पावसाचे वातावरण सध्या आपले जे आहे राज्यातील जे आहे एक नवीन चक्रीवादळ या ठिकाणी तयार होत आहे आणि हे चक्रीवादळ म्हणजे शक्ती चक्रीवादळ. तर हे चक्रीवादळ आपलं जे आहे राज्यातील आपला राज्यामध्ये याचा काही धोका असणार आहे का, हा जो प्रश्न आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांना या ठिकाणी पडलेला आहे की जे शक्ती चक्रीवादळ जे आहे तयार झालेले आहे याचा महाराष्ट्रावर कोणताही परिणाम होणार नाही. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हे चक्रीवादळ सध्या आपल्याला जे आहे या ठिकाणी दिसत आहे. तर या चक्रीवादळ या ठिकाणी निर्माण होत आहे, परंतु याचा जो परिणाम आहे याचा परिणाम कोणताही आपल्याला जे आहे महाराष्ट्रावर या ठिकाणी होणार नाही. तर हे चक्रीवादळ जे आहे शेतकरी मित्रांनो, जवळजवळ जे आहे 10 ते 11 तारखेच्या दरम्यान हे धडकणार आहे, परंतु याचा परिणाम महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यामध्ये या ठिकाणी होणार नाही. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यातील पावसाने जे आहे पुन्हा एकदा विश्रांती घेतलेली आहे आणि आता राज्यामध्ये जे आहे धुई धुके वगैरे येण्यास सुरुवात होणार आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जरी पावसाचा जोर कमी झालेला असला किंवा जरी पावसाने विश्रांती घेतलेली असली तरीही राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचे या ठिकाणी संकट असणार आहे. पुन्हा एकदा राज्यामध्ये पाऊस येणार आहे. तर हे अंदाज जे आपल्याला तुम्हाला आमच्या चॅनलवर या ठिकाणी पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता जे आहे आपला राज्यामध्ये पुन्हा एकदा 14 तारखेला म्हणजे 14 ऑक्टोबरला जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचे वातावरण या ठिकाणी तयार होणार आहे. 14-15 तारखेदरम्यान जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा थोडाफार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. 14-15 तारखेच्या दरम्यान हा पाऊस आपल्याला जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये या ठिकाणी राहील. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये काय आता इथून पुढं कोणताही मोठा पाऊस या ठिकाणी नसणार आहे. राज्यामध्ये पडला तर थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी राहील. त्यामुळे शेतकरी आपले शेतीचे कामे करू शकतात. आणि शेतकरी बांधवांना जे आहे राज्यामध्ये आता तुम्हाला जे आहे तुमच्या भागामधील तुम्हाला हवामान अंदाज आमचा जाणून घ्यायचा असेल तुम्हाला तर आम्हाला खाली कमेंट करून नक्कीच सांगा. तर शेतकरी बांधवांना जे आहे आज आहे 6 ऑक्टोबर आणि आज रात्रीसुद्धा आपलं जे आहे राज्यातील काही भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. हा आज रात्रीच्या दरम्यान जो पाऊस पडणार आहे हा पाऊस फक्त जे आहे नांदेडच्या भागामध्ये आणि उमरखेड तसेच जे आहे देगलूर या परिसरामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पावसाच्या सरी या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तर शेतकरी बंधू मित्रांनो जे आहे धन्यवाद.